Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत व्हेज थाली घेऊन आलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी काय काय बनवलं आहे व्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. व्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलवर नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर आज दक्षला स्कूलमध्ये जायचं होतं, तर त्यांनी सुका नाश्ता सांगितला होता. मग मी विचार केला की चला त्याला मी आज पॉपकॉर्न देते, तर तुमच्यासोबत पण शेअर करू की मी पॉपकॉर्न कसे बनवते म्हणून. तर कढाईमध्ये मी 2 ते 3 पळ्यासारखं तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं जास्त टाकायचं, कारण की तेल कमी जर राहिलं ना तर खाली पॉपकॉर्न चटकून जातात, काळे होतात, त्याच्यामुळे तेल थोडं जास्त टाकायचं. त्याच्यानंतर हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि खूप सोपी आणि सिंपल पद्धत आहे. बाहेरचे पॉपकॉर्न खाण्यापेक्षा हे डीमार्टमध्ये पॅकेट भेटतं 50 रुपयामध्ये, तर तुम्हाला सांगू एवढे पॉपकॉर्न होतात ना, याच्यात खूप सारे पॉपकॉर्न होतात आणि 5 ते 10 मिनटात तुम्ही मुलांना असे लगेच बनवून देणार असेही पॉपकॉर्न आहेत. तर इथं मी झाकून ठेवलेलं होतं आणि पॉपकॉर्न माझे रेडी झालेले होते. मी त्याचा टिफिन तयार केला आणि त्याला स्कूलमध्ये पाठवलं. फक्त त्याला आज म्हणजे नाश्ता वगैरे घेऊनच बोलवलेलं होतं, कारण की ते सेलिब्रेशन करणार होते रिपब्लिक डेचं. त्याच्यानंतर मग मी पूर्ण व्हेज थाली बनवणार आहे. तर त्याच्यामध्ये मी काय काय बनवणार आहे आणि कशा पद्धतीने बनवणार आहे आज तुमच्यासोबत पूर्ण रेसिपी शेअर केलेल्या आहेत. कारण की आम्ही नॉनव्हेज खात नाही आणि आमच्या घरी व्हेजच होतं. जेव्हा पाहुणे वगैरे येतो तेव्हा आम्ही अशीच थाळी बनवतो पूर्ण. तर इथं मी डाळ टाकलेली आहे शिजण्यासाठी. तर डाळमध्ये मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स केलेली आहे, कारण की नुसती तुरीची डाळ जर घेतली ना तर ॲसिडिटीचे प्रॉब्लेम आता खूप वाढलेले आहेत, म्हणून मग मी मुगाची डाळसुद्धा त्याच्यात थोडीशी ॲड करते. त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्येच 2 टोमॅटो टाकलेले आहेत, हळद, मीठ आणि लसूण आणि 2 ते 3 मिरच्या मी याच्यात म्हणजे शिजायच्या वेळेसच टाकून देते, कारण की टोमॅटो वगैरे जर राहिले ना, लसूण वगैरे राहिले तर दक्ष काय करतो, ते वरती जेव्हा डाळ तो खातो ना तर त्यावेळेस तो सगळं काढून ठेवतो आणि मला म्हणतो मम्मा मला खायचं नाही, हे तू काय टाकलेलं आहे म्हणून. तर मग मी शिजायच्या वेळेसच सगळ्या गोष्टी टाकून देते. त्याच्यानंतर मग मी कुकर लावून ठेवला डाळ शिजण्यासाठी. त्याच्यानंतर मी आता घेतलेली आहे गड्डा कोबी. तर गड्डा कोबीची भाजी करणार आहे. तर मग मी विचार केला की चला पहिले भात टाकून देऊ. तर इथं मी 1.5 वाटीसारखा भात टाकलेला आहे. आम्हाला 1.5 वाटी भात खूप होतो तिघांना आणि जास्त करून आमच्या घरी भातच खातात. चपात्या तर 5 केलेल्या होत्या, त्याच्यामधून पण 2 उरलेल्या आहेत, 3च चपात्या खाल्लेल्या आहेत. तर मग मी भात टाकून दिला आणि तांदूळ माझा निवडलेलाच असतो आणि डीमार्टमधून तुम्ही तांदूळ आणा तर तो स्वच्छच तांदूळ असतो. तर मग मी तांदूळ पण छान धुवून घेतला, त्याच्यात पण मी तेल आणि मीठ टाकून भाताचं कुकर पण लावून दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग मी कढाईमध्ये भाजीसाठी तेल टाकलेलं आहे आणि कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि तुम्हाला सांगू ना की माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे स्वयंपाक करायची, म्हणून मग सगळ्यांना माझी पद्धत आवडते, म्हणून मग मी तुमच्यासोबत सगळ्या प्रकारच्या रेसिपी शेअर करते. तर जिरं मोहरी टाकलेली आहे, कढीपत्ता, 2 ते 3 मिरच्या टाकलेल्या आहेत आणि बटाटे टाकलेले आहेत आणि टॉमॅटो मी लास्टमध्ये टाकणार आहे, म्हणजे थोडीशी अर्धी भाजी शिजली का मग टॉमॅटो टाकणार आहे, नाहीतर टॉमॅटो खूप जास्त शिजले तर ते मजा येत नाही खायला भाजी. तर एका दादाने मला विचारलं होतं की ताई तुम्ही नॉनव्हेज रेसिपी का शेअर करत नाहीत? तर विषय काय आहे माहिती आहे का, नॉनव्हेज रेसिपी हा मला येतच नाही आणि आम्ही ब्राह्मण आहोत तर आम्ही बनवतच नाही, तर कधी मी पाहिलेलीच नाही. तर माझ्या चॅनलवर तुम्हाला व्हेजच रेसिपी बघायला भेटतील, नॉनव्हेज हा प्रकार तुम्हाला दिसणारच नाही. जे व्हेज आहेत ते नक्की बघा, माझ्या रेसिपी खूप छान अशा असतात. आणि नॉनव्हेजवाले पण व्हेज रेसिपी तर ऑब्व्हियसली बनवतच असतात, ते काही कायम नॉनव्हेज खात नसतात. त्याच्यानंतर मग मी भाजीमध्ये हळद आणि मीठ टाकून माझी भाजीसुद्धा रेडी झालेली होती. आणि त्याच्यानंतर मग मी डाळला तडका देणार आहे. तर इथं डाळला तडका द्यायच्या वेळेस मी 1 ते 1.5 पळी तेल घेतलेला आहे, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता ॲड केलेला आहे. मिरची वगैरे काही ॲड केलेली नाही, कारण की शिजायच्या वेळेस मी टोमॅटो, लसूण आणि मिरची टाकलेली होती, म्हणून मी याच्यात मिरची वगैरे काही ॲड केली नाही. आणि आम्ही डाळमध्ये साखर थोडीशी टाकतो, आम्हाला साखर आवडते. आणि त्याच्यानंतर मग स्वादनुसार मीठ, आणि ज्यावेळेस मी डाळ शिजवली होती त्यावेळेस मी मीठ टाकलेलं आहे, तर थोडंसं आता ह्यावेळेस कमी मीठ टाकणार आहे. आणि गार्लिकसाठी कोथिंबीर टाकलेली आहे. इथं माझी डाळसुद्धा रेडी झालेली आहे. आणि माझी जो स्वयंपाक आहे तो थोडासा गुजरात चे लोकं जसं खातात ना थोडीशी तशी टेस्ट आहे. आणि इथले लोकं खूप तिखट स्पायसी वगैरे खातात. माझे जे रेसिपी आहे ते जास्त स्पायसी नसतात, मुलं पण इझी खाऊ शकतात, अशी मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आणि खूप जण मला माझ्या रेसिपी जी मी शेअर करत आहे त्यांना खूप प्रेम देत आहेत आणि लाईक करत आहेत. तर सगळ्यांना मनापासून thank you आणि धन्यवाद. असंच तुमचं प्रेम राहू द्या सतत. हा सगळा स्वयंपाक करून मला फोटोशूटसाठी जायचं होतं, व्हिडिओ वगैरे काढायचे आहेत 26 जानेवारीचे. तर फोटोशूटसाठी कोणी स्पेशल बोलवलेलं नाही, माझे हजबंडच काढणार आहेत. ते खूप छान फोटो आणि व्हिडिओ वगैरे काढतात. तर आमच्या इथं खूप सुंदर असं लोकेशन आहे, म्हणून मग मी यांना म्हटलं की तुम्ही माझे फोटोशूट करून द्या म्हणून, फोटो काढून द्या. तर उद्या तो पूर्ण ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप सुंदर असे फोटो आलेले आहेत. तर मग मी सगळं स्वयंपाक वगैरे करूनच गेलेली होती, कारण की दक्ष पण स्कूलला गेला होता, तो 1:30 वाजायला येणार होता. म्हणून मग मी ह्यांना म्हटलं की चला मी पण पटकन आवरून घेते. फोटो वगैरे सगळं झालं आणि स्वयंपाक माझा इथं रेडी झालेला होता. मी पोळ्यांचं पीठ ते मळून ठेवलेलं होतं, बाकी सगळं रेडी झालेलं होतं, वरण भात डाळ भाजी. आणि तिकडून मग मी फोटो वगैरे काढून आली आणि मग पोळ्या लाटलेल्या आहेत. 5च चपात्या केल्या, कारण की 1:30 1:45 होऊन गेलेला होता. हे स्कूलमध्ये त्याला घ्यायला गेलं तर त्यांना पण खूप लेट झालं. तर आजचा हा माझा दिवस होता आणि आजचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही होती माझी पूर्ण व्हेज व्हेज थाली. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.